हाय, हॅलो, नमस्कार. मी jayashri, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jayashri Dhadge YouTube चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळी आवरलेला आहे आणि चहा घेते. इकडे सर्वजण आपली आपली तयारी करत आहेत आणि आज आम्ही जाणार आहोत बाहेर. प्लॅनिंग चाललं आहे, आम्ही बाहेर जायचं आहे फिरण्यासाठी आणि हे खूप दिवसांआधीपासूनच आमचा प्लॅनिंग चालू होता. जर आपले फॅमिली मेंबर वास्तुशांतीसाठी घरी आले इथे इंदोरमध्ये, तर हा प्लॅन आम्ही अगोदरच प्लॅन करून ठेवलेला. तर आम्ही जाणार आहोत ओंकारेश्वर, उज्जैन या दोन ठिकाणी देवदर्शन करण्यासाठी. तर त्याची तयारी इकडे सुरू आहे. इंदोरमध्ये येऊन जर इंदोरमधल्या या फेमस देवस्थानांना जर तुम्ही भेट दिली नाही तर काय फायदा? तर तेच आम्ही विचार केला, जर इकडे आलेच तर ह्या सर्वांना आपण देवदर्शन करण्यासाठी नेणार आहोत. आता घरातल्या व्यक्ती सगळ्या वृद्ध काळाकडे चाललेल्या आहेत, ज्येष्ठ व्यक्ती, तर त्यांना पण फिरूया जरा. तसे तर फिरतातच आहेत, पण तरुणपणामध्ये त्यांनी काम करून करून थकलेले आहेत, आता जास्त फिरणं झालेलं नाही आहे. सो हा प्लॅन केलेला आहे. म्हणतात ना, अजीब तरह से गुजर गई मेरी भी ज़िंदगी, सोचा कुछ किया कुछ हुआ कुछ मिला कुछ. ऐसी ज़िंदगी जीने से अच्छा है कि जब तक ज़िंदगी है तब तक एंजॉय करो, घूम लो. बुढ़ापे में तो घूमना नहीं हो सकता, इसलिए बुढ़ापा आने से पहले ही घूम लो. ये ज़िंदगी दोबारा मिले ना मिले, हे की नाही. आज ओंकारेश्वरला जायचं आहे आणि नेक्स्ट उज्जैन. मी उज्जैन महाकालला भेट दिलेली आहे, फक्त ओंकारेश्वर पाहायचं आहे, ते बघणार आहे आता फॅमिलीसोबत, कारण की फॅमिली टाईमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे की नाही. घरात एकत्र असूनही, 24 तास सोबत असूनही फॅमिली टाईम स्पेंड करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी खूप मोठी ट्रिप न करता स्मॉल ट्रिप केली तरी चालेल, पण टाईम स्पेंड करणं खूप गरजेचं आहे. थोडेसे निसर्गाच्या सानिध्यात जातो, एन्व्हायरमेंट चेंज होण्यास मदत होते, कामांपासून थोड्या वेळासाठी का होईना दूर असतो, ना कसला स्ट्रेस ना कसलं टेन्शन. असे एकदा करून तर बघा काय चेंज होतो ते जाणवेल. माइंड रिफ्रेशिंग होते, न्यू न्यू आयडियाज येतात, प्रॉब्लेम्सवर मार्ग पण निघतात आणि एकमेकांच्या आवडीनिवडी समजतात. ट्रॅव्हलिंग करायचं आहे म्हटल्यावर पटापट सर्व आवरून घ्यायचं आहे, किरकोळ कामे आहेत ते सुद्धा करून घ्यायचे आहेत आणि इकडे वास्तुशांतीचं आहे ते सुद्धा सर्व सामान आम्ही पूजा होती ती सुद्धा उचललेली आहे, मुलांनी मदत केलेली आहे. म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडं थोडा हात लावलेला आहे प्रत्येक कामासाठी.
अजून नाश्ता करायचा आहे, घरातील बारीक सारीक कामं आहेत ते पण करून घ्यायची आहेत. गाडी ठरवली आहे तर तीसुद्धा वेळेत येणार होती. थोडं लेटच सांगितलं होतं तरी 10:30-11चा टायमिंग आम्ही दिलेला. तोपर्यंत आमचं सर्व उरकून रेडी व्हायचं होतं आणि तीच गडबड इकडे चालू आहे. नवीन घराची वास्तुशांतीची पूजा ज्या पंडितांनी ब्राह्मणांनी केली ना त्यांना आपल्या पुरणपोळ्या खूपच आवडल्या. जी गोड गुळाची पुरणपोळी असते ना ती आईंनी बनवलेली पुरणपोळी त्यांना खूप आवडली. त्यांनी हा प्रकारच पहिल्यांदा खाल्लेला आहे पोळीचा, त्यांनी कधी खाल्लीच नव्हती. तर ते म्हटले अरे किती छान लागते खायला, मग तुम्ही मला पण पॅक करून द्या. तर त्यांना पार्सल दिलेलं होतं काल, ते मी सांगायचं विसरले खरं. कालच्या वास्तुशांतीबद्दल इथे मला बोलायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आपली वास्तुशांती ज्या पद्धतीने केली जाते तर इकडे त्या पद्धतीने केली जात नाही आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिली असाल, थोडीशी वेगळी पद्धत आहे आणि सर्व हिंदीमध्ये शब्द ऐकायला येत होते आणि आपल्याकडे मराठीमध्ये बोललं जातं. हा डिफरन्स जागोजागी आपल्याला दिसणार आहे. म्हणतात ना 100 कोसावर भाषा चेंज होत असते, तर तशी गंमत आहे ही. पण काय आहे की भाषापेक्षा ना भाव खूप महत्त्वाचा असतो. आपण कोणत्या भाषेमध्ये आपण पूजा केलेली आहे, कार्यक्रम केलेला आहे तो महत्त्वाचा नाही, पण त्यातला भाव कोणता आहे तो महत्त्वाचा आहे. तर छान अशी पूजा झालेली होती. तर सर्व तयारी इकडच्या लोकांनी केलेली आहे मी असं म्हणेल, कारण की ना भानुदासबरोबर जे सगळेजण आलेले होते त्यांनी खूपच मदत केलेली होती. त्यांनीच तयारी करून दिलेली, म्हणजे सगळं मटेरियल आणणं, काय पूजेसाठी काय काय वस्तू लागते ते सर्व त्यांनीच आणून दिलेलं होतं. त्यांनी सगळं पाहिलेलं आहे. पंडितजी आहेत त्यांनीसुद्धा थोडं त्यांच्या जवळची वस्तू ज्या ज्या वस्तू होत्या त्या आणलेल्या होत्या. मनामध्ये कुठेतरी अशी शंका होती की कार्यक्रम चांगला पार पडतो की नाही, तर सर्व तयारी होईल की नाही. तर आपल्यासोबत जी माणसं जोडलेली आहेत ना त्यांनी सांगितले की तुम्ही चिंता करू नका, प्रोग्राम छान होणार आहे, बिनधास्त राहा, आम्ही सगळी तयारी करून देतो. त्यामुळे आम्ही खूप रिलॅक्स होतो. त्यामुळे हा विश्वास पक्का बसला की माणसं अशी जोडा जी आपल्या सुखदुःखात कोणत्याही परिस्थितीमध्ये आपली साथ देतील. खूप माणसं जोडण्यापेक्षा ना कमी माणसं जोडा, 10-12 जोडा, पण चांगलीच जोडा, जी आपल्याला नेहमी मदत करतील आणि आपल्यासोबत असतील. आणि या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारचा दिखावा नसावा. ही नाती शेवटपर्यंत साथ देत नाही आहे, मध्येच सोडून जात असतात. त्यामुळे आमचा हा प्रयत्न नक्की असतो की जे काय आहे तुम्ही दिखावा न करता नातं जपण्याचा प्रयत्न करावा. यापैकी अशी काही नाती अशी असतात ना, वर्षानुवर्ष बोलले जात नाही, फोन नसतो, काही नसतो, पण जेव्हा भेटतात ना तेव्हा एकदम जवळची नाती वाटतात. त्यामध्ये ना मित्रमैत्रिणीचं नातं असू द्या, ओळखीचं नातं असू द्या, की जे आपल्या आसपास राहतात ते, त्यांना आपण वर्षानुवर्ष फोन करत नाही, तरीही एकदा फोन जरी केला ना तरी ते इमोशनली आपण जे फिलिंग्स मांडतो त्या इतक्या कनेक्टेड असतात ना, असं वाटतच नाही की आपण खूप वर्षातून त्यांना फोन केलेला आहे आणि त्यांच्यासंग आपण बोलतच नाही आहे.
खरं सांगायचं झालं तर नातं कसं असावं, रोज भेटणं नसू दे, रोज फोन कॉल नसू दे, चॅटिंग नसू दे, पण वर्षातून एकदा भेटणं झालं किंवा फोन झालं तर ते आपुलकीनं, जिव्हाळ्यानं आपली विचारपूस करणारं असं नातं असावं. तुम्हाला काय वाटतं नात्याविषयी मला कमेंट करून नक्की सांगा. होप सो तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल मी जे काय विचार मांडलेले आहेत आणि तुमचेही विचार तसेच असतील, I hope. आवरून झालेला आहे आणि ओम आता देवपूजेला बसलेला आहे. कुलदैवत आणलेले होते त्यामुळे पूजा त्यालाच सांगितली करायला. जेंट्स लोकं करतात किंवा सासूआई करत असते, आम्ही दोघी करत नाही आहे. तर या कुलदेवतांच्या टाकांमध्ये ज्योतिबाचा टाकही आहे आणि या देवताला पाळी येणाऱ्या स्त्रीने हात लावलेला चालत नाही आहे.
असं सत्यनारायणचं मंदिर आहे ना, तो उंच. मला ते चढवायचंच नाही बाबा. चोरल गावात, चोरल चोरल माझ्या गावात चोरल. आम्ही नाही चोरल बाबा.
प्रसिद्ध असे 12 ज्योतिर्लिंग आहेत, तर त्यापैकीही एक ज्योतिर्लिंग ओंकारेश्वर आपण तिकडे जाण्यासाठी निघालो आहोत. आणि हे मंदिर ज्या डोंगरावर वसलेलं आहे तो डोंगर नर्मदा नदीकाठी आहे आणि या डोंगराचा आकार ओमसारखाच आहे. नर्मदा नदी ही भारतातील पवित्र समजली जाणारी नदी आहे आणि या नदी पात्रातील पाणी, या पाण्यावर जी परियोजना सुरू केली आहे ती तुम्ही आत्ता बघितलीच आहे. ती पाईपलाईन पूर्ण या भागामध्ये पसरलेली आहे आणि यावरच इकडचा भाग डिपेंड आहे. पुढे चाललंय पुढं.
एकच नाव ना.
मंदिर परिसरामध्ये आल्यानंतर तुम्हाला नदी दिसेल, तीच आहे नर्मदा नदी. आणि या नर्मदे नदीवर काठातीरी आम्ही पाय वगैरे धुतले आणि कोणी आंघोळे पण करतात. आंघोळ केल्यानंतर मग तुम्हाला जर बोटीने प्रवास करायचा असेल तर तीसुद्धा सुविधा आहे, नाहीतर तुम्ही पायऱ्यांनीसुद्धा वरतून जाऊ शकता. आणि सोमवार असल्यामुळे गर्दी खूप होती. तुम्ही पुढे पाहालच किती गर्दी आहे. वाटतच होतं की एवढी गर्दी असेल म्हणून, तरीही म्हटलं चला जाऊया फॅमिलीसोबत, हे दिवस कधी अनुभवायचे ना, त्यासाठीच खरं हा अट्टहास होता आमचा. <laughs>
बघ इकडे व्हिडिओ काढतो मी. व्हिडिओ.
पाहिलं ना किती गर्दी आहे. या गर्दीमुळे आणि गरमीमुळे ना अजिबात मूडच होत नव्हता की शूट करावं आणि परिसरामध्ये सुद्धा मोबाईल अलाउड नव्हता, शूटिंग अलाउड नव्हती, त्यामुळे मी जास्त चित्रीकरण काही केलेलं नाही आहे. पण तुम्हाला पुढे आमचे जे फोटोज आहेत छान छान काढलेले ते तुमच्यावर नक्की शेअर करायला आवडेल.